बातमी येते नांदेडच्या हदगावमधून. हदगाव तालुक्यातील तामसा येथे शिक्षकाने केले विद्यार्थ्यांचे लैंगिक शोषण. तामसा येथील हा प्रकार आहे. नांदेड जिल्ह्यातील हदगाव तालुक्यातील सर्वात मोठी बाजारपेठ असलेल्या तामसा येथे माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय असून या विद्यालयाच्या एका मुख्याध्यापकाने एका मुलीचे लैंगिक शोषण केल्याप्रकरणी तामसा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शिक्षकांचा निषेध म्हणून तामसा परिसरातील नागरिकांनी व तामसा मार्केट असोसिएशनच्या वतीने तामसा बंद करून निवेदन देण्यात आले आहे. लवकरात लवकर आरोपीला अटक करण्यात यावी, त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी यासाठी आज तामसा बंदची हाक देण्यात आली होती.
नमस्कार, महा चोवीस तास न्यूज मध्ये सर्वांचं स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्राला काळीमा फासणारा प्रसंग आहे. हदगाव तालुक्यातील सर्वात मोठी बाजारपेठ असणाऱ्या तामसा येथील खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या शाळेमध्ये शिकवणारा शिक्षक राजूसिंग चव्हाण नावाचे शिक्षक यांनी अल्पवयीन मुलीवर बलात्कार केला, लैंगिक शोषण केल्याचा आरोप आता सध्या होत आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी काही नागरिक आहेत, त्यांनी सुद्धा आज रस्ता रोको आणि मार्केट बंद सुद्धा आवाहन केलेलं आहे. काय दादा आव्हान असेल आणि काय प्रतिक्रिया असतील पहिल्या?
आज तर आम्ही पूर्ण तामसाच्या वतीने मार्केट बंद ठेवून याला जाहीर निषेध दर्शवलेला आहे आणि असा जे गुन्हा करणाऱ्या <clears throat> नराधमाला नराधमाला शासनाने तर फाशीची शिक्षा द्यावी आणि ज्या या <clears throat> आपण शिक्षक म्हणतो त्या व्यक्तीला आपण <clears throat> ज्या ज्या शिक्षकाला आपण याचा दर्जा देतो, गुरुचा दर्जा देतो, त्या शिक्षकानं हे वृत्य कृत्य करून <clears throat> खूप मोठी हे दर्शवलेली आहे.
दादा काय असतील, खासदार नागेश पाटील असतील त्यांच्यापर्यंत आपला मेसेज काय असेल, अशा शिक्षकावर काय कारवाई करण्यात यावी त्यांनी सुद्धा?
खासदार असू द्या, मंत्री असू द्या, कोणी असू द्या, हे कृत्य करणाऱ्याला सर्वात पहिले तर फाशी दिली पाहिजे. फाशी जर दिली नसेल तर आम्ही रास्ता रोको आंदोलन करू. कुठल्याही शाळेला आमच्या मुली विद्यार्थी कोणीही पाठवणारच नाही. जर हे असं जर या माणसाला जर शिक्षा नाही मिळाली तर आम्ही आमच्या मुली हे शाळेमध्ये पाठवायच्या कशा? या <clears throat> याच्यावर आम्ही काय करायचं हे पूर्ण शासनाने तातडीने तात्काळ तात्काळ त्याचं देऊन त्या नराधमास फाशीची शिक्षा द्यावी, फास्टॅग कोर्टामध्ये ते केस चालवावी, अन्यथा आम्ही तीव्र ते तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा आम्ही पोलीस स्टेशनला दिलेला आहे.
नक्कीच या ठिकाणी सामान्य नागरिक सुद्धा या ठिकाणी त्रस्त झाले. त्यांनी रस्ता रोको आंदोलन असेल, अनेक यापुढे तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. येणाऱ्या काळात त्यांच्यावर काय कारवाई होणार हे पाहणं तितकंच महत्वाचं आहे. कॅमेरामॅन प्रशांत खंदारेसह मारुती काकडे, महा चोवीस तास न्यूज, हदगाव, नांदेड.